नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आरक्षण व संरक्षण हक्क परिषदेसाठी अहमदपूर नगरी झाली सज्ज. शहरात उभारण्यात आल्या भव्य कमानी व कटआउट्सनी वेधून घेतले नागरिकांचे लक्ष. पॅन्थर नेते संजयभाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त अहमदपूर येथील सानवी मंगल कार्यालय येथे आरक्षण व संरक्षण हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्तानं या परिषदेची संपूर्ण जय्यत तयारी पूर्ण झाली असून अहमदपूर नगरी स्वागतासाठी सज्ज झाली आहे. शहरामध्ये आरक्षण व संरक्षण हक्क परिषदेच्या भव्य कमानी व कटआउट्स लावून नागरिकांचे लक्ष वेधून घेण्यात आले आहे. त्याचबरोबर या परिषदेला उपस्थित राहण्याचे आवाहन ध्वनिक्षेपकातून शहरातून करण्यात येत आहे. त्याचबरोबर तालुक्यामधूनही नागरिकांच्या या परिषदेला उपस्थित राहण्यासंदर्भात आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आलेले आहे. सध्या आरक्षणाचा मुद्दा गाजत असून त्या संदर्भात आरक्षण ज्यांच्यासाठी आहे त्यांना ते व्यवस्थित मिळतं की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत किंवा त्याची काटेकोर अंमलबजावणी होत नाही, म्हणून या आरक्षण व संरक्षण हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आल्याची भूमिका पॅन्थर नेते संजयभाऊ कांबळे यांनी स्पष्ट केलेली आहे. तेव्हा या परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आलेले आहे.